श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. आज आपण बघणार आहोत होलिका दहन कथा. होलिका दहन कथा काय आहे हे मी तुम्हाला आज सांगतो. मी तुम्हाला कथा वाचून दाखवतो, प्लीज शेवटपर्यंत अवश्य पहा. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्माकडून वरदान मागून घेतले होते. हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वीला पटली नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा भगवान विष्णूंनी वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला, म्हणजेच पराभव केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपने भगवान विष्णूंचे आपल्या राज्यामध्ये नाव कोणीही घेऊ नये असा सगळ्यांना हुकूम दिला. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यामध्ये जन्माला आलेला त्याचा मुलगा भक्त प्रल्हाद हाच मोठा विष्णू भक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासून भगवान विष्णूंचा म्हणजेच नारायणांचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र भगवान विष्णूंच्या नावाचे नामस्मरण करीत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने भक्त प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, तुला तुझा तु, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवताकडून असं वरदान मिळालं आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्र प्रल्हादाला अग्नीमध्ये घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण तो जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपने गावामध्ये वाळलेल्या काडक्यांनी मोठी तयार पेटी तयार केली. त्यामध्ये त्यामध्ये होलिका प्रल्हादला घेऊन बसली व शिपायांनी आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीमध्ये होती, परंतु प्रल्हादाच्या प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. परंतु तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र भगवान विष्णूंच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने भगवान विष्णू प्रसन्न होऊन खांबामधून नृसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू आहे. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरवणे हा होलिका दहनामागील उद्देश आहे, म्हणून होळीला महत्व आहे. तर <clears throat> ही छोटीशी कथा मी तुम्हाला सांगितली. आता आपण बघणार आहोत तुम्हाला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
आता मी पोलीस भरतीबद्दल माहिती देतो. पोलीस भरती दोन हजार चोवीस. महाराष्ट्र पोलीस भरतीची अधिसूचना जाहीर. तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर कॉन्स्टेबल पदांची भरती आहे. Police constable, police constable driver, jail constable, सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल अशा विविध पदांची भरती भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून यातून तब्बल सतरा हजाराहून अधिक जागा भरल्या जाणार आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस विभागाने महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल भरती दोन हजार चोवीस अधिसूचनेद्वारे एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा रिक्त केल्या आहेत. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. उमेदवार एकतीस मार्च पर्यंत या अधिकृत म्हणजे मी ही वेबसाईट तुम्हाला मी लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्यावर क्लिक करून तुम्ही ती तो फॉर्म भरा. Police constable, police constable driver, jail constable, सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस कॉन्स्टेबल बँड्स बँड्समनसह यासह विविध पदांच्या तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा या भरतीच्या माध्यमातून भरल्या जाणार आहेत. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीसचा तपशील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिला आहे, तो तुम्ही अवश्य चेक करा. पोलीस पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा आहेत. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर पदासाठी सोळा एक हजार सहाशे शहाऐंशी जागा आहेत. जेल कॉन्स्टेबल पदासाठी अठराशे जागा आहेत. सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा आहेत. पोलीस कॉन्स्टेबल बँड्समन पदासाठी चार एक्केचाळीस जागा आहेत. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी असा ऑनलाईन अर्ज करा. महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल भरती दोन हजार चोवीस साठी ऑनलाईन अर्जाची लिंक अधिकृत वेबसाईटवर दिलेली आहे. मी तुम्हाला ती वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल भरती दोन हजार चोवीस साठी अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे. अर्ज भरताना उमेदवारांनी खात्री केली पाहिजे की त्यांनी योग्य माहिती प्रविष्ट केली आहे, अन्यथा त्यांचा अर्ज नाकारला जाईल. तर नमस्कार सर्वांना, खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी अर्ज भरा. अर्ज यशस्वीरित्या सबमिट करण्यासाठी उमेदवारांना अर्ज शुल्क ऑनलाईन भरावे लागेल. खुल्या प्रवर्गातील लोकांना चारशे पन्नास रुपये भरावे लागतील, तर आरक्षित श्रेणीतील उमेदवारांना साडेतीनशे रुपये भरावे लागतील. निवड प्रक्रियेच्या दरम्यान तीन टप्प्यांमधून महाराष्ट्र पोलिसांमध्ये कॉन्स्टेबल पदांसाठी उमेदवार निवडले जातील. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शार्दुल वरपे नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
निवड प्रक्रियेच्या तीन टप्प्यांमधून ही भरती केली जाणार आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला मी अधिकृत वेबसाईट लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार. तर मी तुम्हाला यांचे नाव वाचून दाखवतो. आपले जे जे सबस्क्रायबर आहेत त्यांचे मी नावं तुम्हाला वाचून दाखवतो. प्लीज कमेंट बॉक्समध्ये फक्त सांगा कोण कोण आहेत ते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मी सबस्क्रायबरांचे नाव वाचून दाखवतो. प्लीज कमेंटमध्ये यस टाईप करा. तर वर्षा कोकणगाव कोर वर्षा कोरगावकर वर्षा कोरगावकर मॅडम यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे. Vivek Male sir, positive vibes, smart education Khed, Karan Bhoir king, Shivam Sangle, Rajput stylish gaming, Anil Bagade, P Goriwale. नमस्कार. हे सबस्क्रायबरांचे नाव मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगत आहे. मी पण तुम्हाला सबस्क्राईब करतो. सचिन थोरात सर नमस्कार. सी आर पाटील सत्तावीस सत्याहत्तर नमस्कार सर. योगेश डांगे, आरती पेंडसे, विंध्या भलेराव, प्रभाकर वेलनेकर, कीर्ती विदाते, सुदाम मेडगुले नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्वांची ही लिंक पाठवेल. ह्या बा असे सबस्क्रायबर आहेत आपले. दोन मिनिटं तुम्हाला दाखवतो मी. इतके इतके सबस्क्रायबर आहेत, हे पाहू शकता तुम्ही. पहिला आहे Varsha Korgaonkar madam, Vivek Male sir, positive vibes नमस्कार, स्मार्ट एज्युकेशन खेड, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर मी तुम्हाला आता माहिती वाचून दाखवतो. या पदार्थांमध्ये खच्चून भरलाय व्हिटॅमिन बी ट्वेल्व. कमजोरीने अंथरुणाला खिळलेल्या शरीराला देतील शंभर हत्तींचं बळ. तर माहिती वाचून दाखवतो, फक्त माहिती व्हिडिओ संपूर्ण पहा. प्रोटीन आणि कॅल्शियम सोबतच शरीरामध्ये रक्त तयार करण्यासाठी तसंच मेंदू निरोगी ठेवण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी आणि स्नायूंना टवटवीत ठेवण्यासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व सर्वात जास्त आवश्यक आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व साठी काय खावे? ज्याप्रमाणे हाडांच्या मजबूतीसाठी कॅल्शियम आणि स्नायूंच्या वाढीसाठी आणि मजबूतीसाठी प्रथिने आवश्यक आहेत, त्याचप्रमाणे हाडांपासून स्नायू, रक्त, मेंदू, केस आणि त्वचा, रोगप्रतिकारक शक्ती ते मज्जासंस्था या सर्व गोष्टींसाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व आवश्यक पोषक आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे काय? व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व आहे, जे नैसर्गिकरित्या काही पदार्थांमध्ये असते. हे सप्लिमेंट आणि औषधांच्या स्वरूपात सर्वत्र उपलब्ध असते. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे तोटे काय आहेत? व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे स्नायू कमकुवत होणे, हात आणि पाय सुन्न होणे किंवा मुंग्या येणे, चालण्यामध्ये अडचण, भूक न लागणे, वजन कमी होणे, चिडचिड, थकवा, हाडे दुखणे यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. दररोज किती व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्याला आवश्यक आहे? चौदा वर्षांपेक्षा जास्त लोकांना दररोज दोन पॉईंट चार मिलीग्रॅम व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते, तर स्तनपान देणाऱ्या महिलांना दोन पॉईंट आठ मिलीग्रॅम व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते. व्हिटॅमिन बी ट्वेल्वसाठी काय खावे? व्हिटॅमिन बी ट्वेल्वसाठी मासे, मांस, कुक्कुटपालन, अंडी आणि दुग्धजन्य पदार्थांसह प्राण्यांच्या उत्पत्तीच्या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व असते. सर्वात जास्त व्हिटॅमिन बी ट्वेल्व कशामध्ये आहे? तर तुम्ही दूध, दही, चीज आणि तृणधान्ये खाऊन व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेवर मात करू शकता, कारण त्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व सर्वाधिक असते. नमस्कार.